श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, एक ब्राह्मण व त्याची बायको संतती नसल्याकारणाने अक्कलकोटास आले. उभयता श्रींची सेवा करीत असत. बाई नित्य प्रार्थना करी. 2-3 वेळ महाराजांनी तिला सांगितले, अगं तुझ्या प्रारब्धी नाही. ते ऐकून ती म्हणे, प्रारब्धी नाही तर देव कशाला शोधायचा? असे होता होता तिने श्रींची पाठ घेतली. एक दिवस महाराजांनी तिला 2 खारका दिल्या आणि हे घे मुलगे असे म्हणाले. बाईला आनंद झाला. तिने स्वामींच्या पायावर मस्तक ठेवून खूप स्तुती केली आणि ती बिऱ्हाडी येण्याकरता निघाली. बाईचे सोवळे विलक्षण असल्याकारणाने श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास गेली असता अनेक जातीचे लोक तिथे असल्याकारणाने आपणास विटाळ झाला तर स्नान करून जावे असे मनात आणून गावाबाहेर तळे आहे तेथे गेली. दैव विचित्र असल्याकारणाने दिवस मावळण्यास गेला होता. स्नान करण्याच्या पूर्वी हा प्रसाद आहे तो सांडेल या कल्पनेने तेथे रेतीत पुरून ठेवला. स्नान करून खारका तेथे विसरून बिऱ्हाडी आली. जेवण वगैरे आटेपेपर्यंत तिला त्या खारकांचे स्मरण झाले नाही. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास निस्तेवेळी बाईस आठवण झाली. पण काळोखी रात्र असल्याकारणाने आता इतके लांब काळोखातून कसे जावे आणि गेले म्हणून सापडतील याचा काय नेम, तर उजाडले म्हणजे जाऊन आणाव्यात असा विचार करून रात्री झोपून गेली. सकाळी उठून लवकर लवकर तळ्यावर जाऊन ज्या ठिकाणी खारका ठेवल्या होत्या त्या ठिकाणी उकरून पाहते तो खारकांऐवजी 2 अंडी दिसली. ती अंडी कसली असावीत असा विचार करीत हातात घेतली. तोच ती हातातून पडून फुटली व त्यातून 2 पक्षी बाहेर पडून उडून गेले. हा चमत्कार पाहून ती अतिचकित झाली व हा सर्व मजकूर तिने आपल्या नवऱ्याजवळ व इतर मंडळींजवळ सांगितला. मंडळी तिचा धिक्कार करून म्हणाले, तुला महाराजांनी सांगितले असून तू ऐकले नाहीस. ती श्रींकडे पुन्हा रडत रडत महाराजांजवळ हा मजकूर सांगत आहे. इतक्यात श्री समर्थ रागाने एक शिवी हासडून म्हणाले, हमको क्या पूछती है, जाओ निकल यहाँ से, असं म्हणून आणखी शिव्या दिल्या. तथापि बाईने पाठ सोडली नाही, आणखी सेवा करीत राहिली. काही दिवसांनी श्रींस तिची दया येऊन तिला नारळ प्रसाद दिला व जाण्यास आज्ञा दिली. पुढे बाईला थोड्याच दिवसात मुलगा झाला. श्री स्वामी समर्थ.